नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला अवघ्या 5 मिनिटात बनेल अशी बटाट्याची झटपट भाजी दाखवणार आहे, ते सुद्धा जास्त काही न वापरता. चला तर पाहूयात. त्यासाठी इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत उकडवून. बटाटे उकडवून घेतल्यानंतर त्याची आपली साल वरची काढून घ्यायची आहे. आपल्याला नेहमी प्रश्न पडतो डब्याला वगैरे भाजी काय करावी किंवा झटपट कशी करावी. तर आज मी जी बटाट्याची भाजी दाखवणार आहे ना, तिला आपल्याला बटाटे एकदा उकडवून घेतल्यानंतर 5 मिनटंसुद्धा लागत नाही, इतकी पटकन होते. तर इथे मी बटाट्यांचे सर्व साल काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला छोटे छोटे चौकोनी तुकडे करून कापून घ्यायचे आहेत बटाटे. तर इथे आपली जी बटाटे आहेत सर्व ती मी कापून घेतलेली आहेत. त्यानंतर फोडणी देऊयात. त्यासाठी इथे तेल घालून घेतले. तेल चांगलं तापलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर राई घालून घेऊयात. राई जिरं चांगलं तडतडल्यावर आपल्याला आता त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मी आलं लसूण ठेचून घेतले ते घालून घेतले. हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. आलं लसूण घातलं की आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि परतून घेतल्यानंतर इथे आपले बटाटे घालून घ्यायचे आहेत. खूप टेस्टी बनते ही भाजी आणि झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. म्हणजे सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी आपण पटकन ही भाजी बनवून टिफिनमध्ये नेऊ शकतो किंवा कोणाला पाहिजे असेल टिफिनसाठी तर देऊ शकतो घरामध्ये. त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. इथे आपण कांद्याचा वगैरे कसलाही वापर केलेला नाही आहे. तर आता मीठ घातल्यानंतर चांगलं परतून घेऊयात. त्यानंतर मी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कापून, ती घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा चांगली परतून घेऊयात आपली भाजी. खरंच खूप टेस्टी भाजी बनते, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही डोशासाठी वगैरे सुद्धा हीच भाजी बनवून वापरायला एवढी खात्री आहे. तर इथे भाजी आपली तयार आहे. मी प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे बघा प्लेटमध्ये आपली बटाट्याची भाजी काढून घेतलेली आहे. छान अशी आपली मस्त अशी झटपट बटाट्याची भाजी तयार आहे. तर तुम्हाला हा अवघ्या 5 मिनिटात बनणारी भाजीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, खूप टेस्टी होते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील.